नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पोलीस दल अर्थात पोलीस बांधव यांच्याविषयी सर्वसामान्य जनतेच्या मनात एक आत्मीयतेची आणि सुरक्षिततेची भावना आहे. एखाद्या जिल्ह्याचं लोकसंख्या जर का 25-30 लाख असेल ना, तर त्यांच्या संरक्षणाची किंवा सुरक्षेची जबाबदारी ही 2,500-3 हजार, फार फार झालं तर 5,000 पोलीस कर्मचाऱ्यांवर असते. कारण या जिल्ह्यातील वृद्ध असोत, महिला असोत, मुली असोत, लहान मुलं असोत, तरुण मुलं असोत, यांना सगळ्यांना एक जाणीव असते की हे जे खाकी वर्दीवाले आहेत ना, ते आपल्या वर्दीशी प्रामाणिक असल्यामुळंच आपण सुखानं निवांत झोपू शकतो. मात्र या खाकी वर्दीवाल्यांमध्ये देखील हरिभाऊ खाडेसारखे काही हरामखोर लोक असतात, काही नासके कांदे असतात, काही नालायक लोक असतात, ज्यांच्यामुळं ही खाकी वर्दी डागाळली जाते. हरिभाऊ राठोड बीडच्या आर्थिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक, ज्यांच्या हातात बीड जिल्ह्यात सर्वसामान्य ठेवीदारांची जी फसवणूक केली गेली आहे, मग त्या वेगवेगळ्या मल्टी संस्था, मल्टीस्टेट असतील, वेगवेगळ्या पतसंस्था असतील, छोटे छोटे अर्बन निधीसारखे काही उद्योग असतील, यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची करोडो रुपयांची जी काही लुबाडणूक झालेली आहे त्याचा तपास करून गुन्हेगारांना अटक करून त्यांना कायद्यानुसार शिक्षा देण्यासाठी न्यायालयापर्यंत पोहोचवण्याचं काम या आर्थिक गुन्हे शाखेचं असतं. मात्र या आर्थिक गुन्हे शाखेमधले लोकच ही आर्थिक गुन्हे शाखा वाळवेप्रमाणे पोखरून काढत आहेत. या लोकांना लाचेची एवढी सवय झालेली आहे की हे किती रुपयांची लाच मागतील आणि कुणाकडून मागतील याचे सुद्धा यांना भान राहत नाही. म्हणजे ज्या जिजाऊ पतसंस्थेच्या बाबतीत या हरिभाऊ खाडे महाशयांनी, ज्यांचा पोलीस निरीक्षक हा दर्जा आहे, त्यांनी 1 कोटी रुपयांची लाच मागितली ना, त्यांना ही लाच मागताना एवढी सुद्धा लाज वाटली नाही की याच मा जिजाऊ पतसंस्थेमध्ये त्यांच्या डिपार्टमेंटच्या म्हणजे खाकी वर्दीच्या किंवा पोलीस बांधवांचे देखील लाखो रुपये अडकलेले आहेत. अनेक पोलीस बांधवांनी रिटायर झाल्यानंतर आपली आयुष्यभराची जमापुंजी तिथं फिक्स डिपॉझिट केली होती. अनेकांच्या मुलींची लग्न त्यामुळे मोडली आहेत, पुढं ढकलावं लागलेले आहेत. अनेकांच्या आईवडिलांचं आजारपण हे हात उसने पैसे घेऊन पूर्ण करावं लागले. असं असताना आणि अनेक पोलीस कर्मचारी असतील, रिटायर्ड शिक्षक असतील, हातावर पोट भरणारा माणूस असेल, अशा हजारो लोकांनी या खाडे महाशयांना वारंवार भेटून पाया पडून हे सांगितलं होतं की साहेब, त्या मल्टीस्टेटवाल्याच्या मुसक्या आवळा, आमचे पैसे बुडाले तो, आम्ही तुम्हाला देवासारखं मानतोय, तुम्ही जरा आमच्यावर उपकार करा. आणि हे खाडे महाशय काय करत होते तर या मल्टीस्टेटवाल्यांकडून लाखो रुपये गोळा करत होते.
कारण या मल्टीस्टेटचा जेवढा काही तक्रारी यायच्या, म्हणजे अगदी बीडमधली सुरेश कुटेंची जी ज्ञानराधा आहे ना, जे सुरेश कुटे आता अति उत्साहात फेसबुकवर येऊन सांगतायत की मी 21 मे पासून पैसे देणार आहे, देणार आहेत का नाही माहीत नाही, मिळण्याची शक्यता फार कमी झालेली आहे. साईराम अर्बन असेल किंवा इतरही माजलगावमधल्या, गेवराईमधल्या ज्या काही पतसंस्था आहेत ज्यांचे संचालक फरार झालेले आहेत, डायरेक्टर फरार झालेले आहेत, अध्यक्ष फरार झालेले आहेत, त्यांनी हजारो ठेवीदारांचे करोडो रुपये खाल्ले आणि यांच्या अटकेचा कुठलाही तपास होत नाही. हे सगळा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे गेल्यानंतर हे जे फरार झालेले लोक आहेत ना, हे बिनधास्त होतात. कारण हे जे खाडेसारखे लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत ना, ते लाखो रुपये या फरार झालेल्या लोकांकडून घेतात आणि त्यांना मदत करतात. हे आता लपून राहिलेलं नाही. म्हणजे खाडेंबाबत असं म्हणावं वाटतं की या खाडेंनी या लाचेसोबत शेण का नाही खाल्लं? लाच खाणं म्हणजे शेण खाण्यापेक्षाही कमी दर्जाचं आहे, त्याच्यापेक्षा शेण खायचं खाडे साहेबांनी बरं झालं असतं. 95,000 म्हणजे 90 ते 95,000 फार तर 1 लाख रुपये सरकारी पगार असणारा पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी त्याच्या आयुष्यभर नोकरी केल्यानंतर सुद्धा एखाद दुसरं 1-2 मजली घर, त्याच्यासाठीचा प्लॉट, एक 2-5 एकर शेती आणि पत्नीला किंवा मुलीला एक 10-20 तोळे सोनं जमा करू शकतो आजच्या महागाईच्या जमान्यात. मात्र हे जे खाडे महाशय आहेत ना, यांचं हे मूळ इंदापूर तालुक्यातले रहिवासी आहेत, म्हणजे सदन तालुक्यातले. पण यांच्या घरात असं काही नाही की हे फार गडगंज संपत्तीवाले आहेत वगैरे. शेती करणारं कुटुंब आहे, त्यातून हा हरिभाऊ पोलीस झाला आणि त्याच्यामुळं सगळ्यांची मान उंचावली गेली. पण याच्या ह्या लाचखोर प्रवृत्तीमुळं आता मान खाली घालायची वेळ आली. डोळ्याला डोळे वर करून बघणं सुद्धा शक्य नाही. या हरिभाऊ खाडेंनी इंदापूरमध्ये प्लॉट घेतलेले आहेत, इंदापूरमध्ये व्यापारी गाळे घेतलेले आहेत, परळीसारख्या शहरामध्ये व्यापारी गाळे घेतलेले आहेत, प्लॉट घेतलेले आहेत, बीडमध्ये यांचे फ्लॅट आहेत, प्लॉट आहेत, संभाजीनगरमध्ये देखील हे प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये या मौजकर बंधूंसोबत पार्टनर आहेत. पुण्यामध्ये देखील यांनी पार्टनरशिपमध्ये रिअल इस्टेटमध्ये पैसा लावलेला आहे. मग एवढा पैसा येतो कुठून? लाख रुपये पगार जर का म्हणलं तर 45% बँकेच्या नियमानुसार 45% हे घर खर्चासाठी जर का गृहीत धरले तर बाकीच्या 60,000मध्ये हे महाशय करणार काय? याचाच अर्थ यांना वर कमाई ही 10-20 लाख रुपये महिन्याला होती. बरं, हे पोलीस अधीक्षक किंवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक यांना माहीत नसतं का? सगळ्यांना माहीत असतो, पण सगळ्यांचा हप्ता ठरलेला असतो. पोलीस अधीक्षकांना महिन्याला जर का एक 5-50 लाख रुपये मिळत असले तर त्यातले खाडेसारख्या डिपार्टमेंटच्या म्हणजे आर्थिक गुन्हा शाखेकडून 5, 10, 15 लाख रुपये, स्थानिक गुन्हा शाखेकडून 10-20 लाख रुपये असे गोळा करायचे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या PIकडून APIकडून ठरलेला 10-5 लाख रुपये महिना गोळा करायचा आणि SP दर्जाचा अधिकारी हा 1-1.5 कोटी रुपये महिन्याला कमवतो. हे उघड आहे, यात काही खोटं नाही आहे. कोणालाच कोणत्याच SPला असं फार शरम वाटायची गरज नाही, कारण त्यालाही IGला द्यावं लागतं, IGला देखील DGला द्यावं लागतं. हा ट्रेंड आहे आणि त्याच्यामुळं ही जी वर्दी आहे ना ही डागाळली चालली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक, ज्या लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली ना त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, हरकत नाही, त्यांनी खूप छान कारवाई केली, धाडसी कारवाई केली. पण या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाबाबत सुद्धा बीडच्या विशेषतः एक शंका नेहमी व्यक्त केली जाते की मध्यस्थी पकडला जातो, खाजगी इसम पकडला जातो, पण जो मेन ॲक्यूज आहे ना तो अधिकारी असो की कर्मचारी असो, मग तो पोलीस शिपाई असो, तलाठी असो, एखादा तहसीलदार, नायब तहसीलदार असो किंवा खाडेसारखा एखादा पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी असो, हा फरारच होतो. तो का होतो? म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये बीडमध्ये 2 उपजिल्हाधिकाऱ्यांना देखील लाच प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता, पण त्यांच्या अटकेचं काय झालं पुढं काही कळलंच नाही. आणि त्यामुळंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल देखील एक शंका व्यक्त केली जाते. म्हणजे इथं असंही बोललं जातं की यापूर्वीचे जे लाचलुचपतचे जे अधिकारी होते ते सगळ्या महसूल, पोलीस व इतर विभागाच्या प्रमुख प्रमुख अधिकाऱ्यांकडून महिन्याला ठरलेली रक्कम गोळा करायची. त्यासाठी संभाजीनगरच्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एक माणूस देखील नियुक्त केलेला होता आणि तो सगळ्या बीड जिल्ह्याचं कलेक्शन करायचा, इथल्या ACBच्या अधिकाऱ्यांना द्यायचा आणि संभाजीनगरच्या SPपर्यंत ते पोहोच करायचं. हे सगळं चर्चा आहे आणि हे प्रत्यक्षात घडतं देखील. आणि त्याच्यामुळंच बीड जिल्ह्यात मटका चालू आहे, गुटखा चालू आहे, वाळू चालू आहे, प्रत्येक गोष्ट चालू आहे. आणि हे पोलिसांना देखील माहिती आहे. अवैध दारू विक्री केली जाते, पण पोलीस अधीक्षक यांच्यापासून ते पोलीस शिपायापर्यंत प्रत्येकजण डोळ्यावर पैशाची पट्टी बांधून बसलेला आहे. नाहीतर हरिभाऊ खाडेसारख्या लाख रुपये पगार असणाऱ्या माणसाचे 10-10 प्लॉट, 4-4 फ्लॅट, 5.5-6 किलो चांदी, 1-1 कोटी रुपये रोकड हे होऊच शकत नाही हो. आणि यांना लाज सुद्धा वाटत नाही. म्हणजे ज्या वर्दीमुळं आपलं कुटुंब आपण भागवतोय, चालवतोय, त्या वर्दीशी बेईमानी करताना सुद्धा यांना लाज वाटत नाही. हे किती जेवढं बोलावं ना तेवढं कमी आहे. अगदी सर्वसामान्य माणसाचे पैसे येतो या मल्टीस्टेटमध्ये, अगदी पिचलेल्या माणसाचे पैसे, रुपया रुपया 2-2 रुपये भीक मागून पोटाला चिमटा देऊन जगणारे जे भिकारी सुद्धा लोक आहेत ना, त्यांनी सुद्धा काही लोकांनी पैसे या बँकेत ठेवलेले होतो. आणि त्या हरामखोर पतसंस्थावाल्यांना, त्या मल्टीस्टेटवाल्यांना, त्या अर्बन निधीवाल्यांना हे खाडेसारखे नालायक लोक सहकार्य करतायत पैशासाठी. त्यामुळं या खाडेसारख्यांवर निलंबनाची कारवाई होण्यापेक्षा यांच्यावर बडतर्फीची कारवाई होणं आवश्यक आहे. आणि यापुढं जो कोणी अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकेल ना, त्याची संपत्ती सरकारनं जप्त करणं असा कायदा आणणं गरजेचं आहे. जसं बिहारमध्ये केलं जातं की सातत्यानं जर का एखादा अधिकारी 2-3 वेळा जर का लाचलुचपतच्या जाळ्यात अडकला तर त्याची संपत्ती ही सरकार दरबारी जमा होते. तसंच व्हायला पाहिजे, तरच या नालायक, भ्रष्ट आणि लाचखोर खाडेंसारख्या शेकडो लोकांना पायबंद बसेल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.